नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये इंद्राची आई इंद्राला खूप काही बोलते आणि घरी निघून जाते. तर आता लगेच जी राणीची आई असते ती खाली चक्कर येऊन पडलेली असते आणि तिला राणी उठून उभा करते आणि लगेच राणीची आई म्हणते की इंद्र सर, मला माहिती आहे तुमचं खूप मोठं मन आहे, पण तुम्ही घाई गडबडीमध्ये राणीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेऊ नका. तर आता इंद्र म्हणतो की नाही नाही, मला राणीसोबत लग्न करायचं आहे, कारण की असं होऊ शकत नाही. तर लगेच आता राणीची आई म्हणते की अहो घाई गडबडीत तुम्ही निर्णय घेताय इंद्र सर, अहो उगाच काही होऊन बसल, नागणी नको. तर आता लगेच ती म्हणते की हे बघा, तुम्ही मला माहिती तुमचं खूप मोठं मन आहे, तुम्ही राणीचं लग्न करण्याची जबाबदारी घेतली होती, पण हे असं लग्न नका करू तिच्यासोबत, असं म्हणत असते. तर आता लगेच आबा म्हणतात की ठीक आहे इंद्रा, करायचं आहे ना तुला लग्न, तर ठीक आहे. हे बघा राणी, तुझी काय इच्छा आहे, तुझं इच्छा सांगा, मग आपण बघूयात. तर राणी म्हणते की राणीला सगळं आठवतं. तर राणी म्हणते की मला करायचं आहे लग्न, कारण की तिला असं वाटतं की आईच्या त्यांच्या तोंडाकडे बघून ती लग्न करते आणि इंद्राचं आणि राणीचं लग्न होतं. तर आता गाडीमध्ये ते घरी येतात. घरी जी इंद्राची आई असते ती तिथे दरवाजात मालती उभा असते. तर आता लगेच तिथं जे इंद्र आणि राणी येतात. तर आबा म्हणतात की हे बघ राणी, घराचं माप ओलांड, ह्या तुझ्या लक्ष्मीच्या पावलांनी माप ओलांडून आतमध्ये ये असं म्हणतात. तर आता राणी माप ओलांडायला लागते. तेवढ्या तिथं मालती मोठ्याने ओरडते, ही घरात येऊ शकत नाही आहे, ही माझ्या घरात आली तर माझ्या घराचं वाटोळं होईल, हिच्यामुळं हिच्या पावलांनी माझ्या घराचं चांगलं होणार नाही असं म्हणते. तर आता लगेच जी दुसरी आई असते तिला रॉकेलचा वास येतो, ती म्हणते रॉकेल, आणि ती तोंडाला हात लावतात सगळी. तर आता इंद्राची आई लगेच काडी घेते, रॉकेल ओतेल असतं आणि लगेच काडी पेटून पेटून देते सगळ्यांना. ती म्हणते की आता माझ्या घरात यायचं नाही, इथून पुढं माझ्या घराचे दरवाजे तुमच्यासाठी बंद असं म्हणते. आणि आता इंद्रा म्हणतो आई काय करते तू असं म्हणत असतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता राणीला स्वीकारेल का मालती, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.